नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये पुन्हा एकदा वाढ बघायला मिळत आहे. नागपूर मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे जळकोट या ठिकाणी 4900 रुपये. लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसांमध्ये सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झालेला आहे. सोयाबीन बाजारभाव आता 5000 5500पर्यंत जाऊ शकतो, कारण का 14 लाख हेक्टरवरती महाराष्ट्रामध्ये खरीपाच्या पिकांचं नुकसान झाले आहे. यात प्रमुख पीक जे आहे सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, ही प्रमुख पिके आहे. या पिकांचं नुकसान झाल्यानंतर आता सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल यांचे बाजारभाव किती वाढणार हे आपल्याला अपेक्षित आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर 40-50 रुपयापर्यंत सोयाबीन बाजारभाव होता. आता हा बाजारभाव 50, 55, 60 रुपयापर्यंत जाणार का हे आता येत्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहणं आहे. आता जर बघितलं सरासरी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव जळकोट या ठिकाणी, त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, लातूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर बाजारभाव सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर पाहूया सोयाबीनचा आजचा बाजारभाव. अमरावती सोयाबीन मार्केट रेट 20,115 क्विंटल अवकाळी 4000 ते 4390 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती लाईव्ह आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर 40 ते 43.9 रुपये. अमरावतीचा आजचा soybean market rate. Murtijapur soybean market rate 6000 quintal अवकाळी 3900 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा मूर्तिजापूर आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला मूर्तिजापूर या ठिकाणी पाहायला मिळतो. सरासरी दर 39 ते 45 रुपयापर्यंत आहे. तसेच जळकोट सोयाबीन मार्केट 450 क्विंटल अवकाळी 4100 4900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जळकोट सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर 41 ते 49 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जळकोट शहरामध्ये. जालना मार्केट 14,940 क्विंटल अवकाळी 4100 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना सोयाबीन मार्केट रेट सरासरी 41 ते 46 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना मार्केटचा आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर 41 ते 46. कारंजा मार्केट 14,009 क्विंटल अवकाळी 4000 ते 4500 रुपये लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आजचा सोयाबीन मार्केट रेट कारंजा या ठिकाणचा 40 ते 45 रुपये. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून सोयाबीनच्या बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहता येणार आहे. चला तर पाहूया इतर महत्त्वाच्या ठिकाणी. अहिल्यानगर 4200 रुपये, संभाजीनगर 4200 रुपये, कारंजा 4500 रुपये, नायगाव 4400 रुपये, धुळे 4200 रुपये, सोलापूर 4400 4500 रुपये, अमरावती 4200 ते 4400 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे अमळनेर 4300 4400 रुपये, ताडकळस 4300 4500 रुपये, जळकोट 4600 ते 4900 रुपये, मालेगाव 4200 ते 4500 रुपये, मूर्तिजापूर 4300 4400 रुपयापर्यंत बाजारभाव. मनवत 4300 ते 4500 रुपये, वरोरा 400 4200 रुपये, वणी 4300 ते 4500 रुपये, मूर्तिजापूर 4200 ते 4400 रुपयापर्यंत आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. सेनगाव 400 रुपये, मुरुम 4200 ते 4500 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. उमरखेड 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा अपडेटेड रेट आहे. पुलगाव 4200 ते 4400 रुपये, बाबुळगाव 4500 4600 रुपये. त्याचप्रमाणे आष्टी जालना 4200 4600 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहता येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. लेटेस्ट सोयाबीन मार्केट, तूर मार्केट, कापूस मार्केट यांचे अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.